धुळ्यातील शासकीय विश्रामगृह इथं खोली नंबर 102 मध्ये 1,84,84,200 रुपयांची रोख रक्कम मिळून आली आहे. शासकीय विश्रामगृह खोली नंबर 102 हा रूम आमदार अर्जुन खोतकर यांच्या स्वीय सहाय्यकाच्या नावावर गेल्या काही दिवसांपासून रजिस्टर होता. धुळे शहराचे माजी आमदार अनिल गोटे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप करत हे सर्व पैसे विधानमंडळ अंदाज समितीच्या 11 आमदारांना देण्यासाठी आणले असल्याचा आरोप फडणवीसांवर लावला आहे. अनिल गोटे यांना या संदर्भातील माहिती मिळताच गोटे यांनी रात्री 10 वाजल्यापासून शासकीय विश्रामगृह खोली नंबर 102च्या बाहेर आपला ठिय्या मांडला होता आणि या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांना फोन केल्यानंतर देखील कुठल्याही अधिकारी याबाबतची चौकशी करण्यासाठी लवकर पोहोचला नाही, असा आरोप देखील गोटे यांनी लावलाय. तर रात्री उशिरा पोलीस पथक शासकीय विश्रामगृह या ठिकाणी दाखल झाले व जवळपास 1 वाजल्यापासून ते 4 वाजेपर्यंत या संदर्भातील चौकशी करण्यात आली. या रूम नंबर 102 मध्ये असलेले पैसे देखील मोजण्यात आले, परंतु हे सर्व पैसे कुणी आणि कशासाठी आणले होते याचा खुलासा झाला नसला तरी माजी आमदार अनिल गोटे यांनी विधिमंडळाच्या अंदाज समितीवरील आमदारांना शासकीय अधिकाऱ्यांनी हे पैसे देण्यासाठी आणले असल्याचा खळबळजनक आरोप लावलाय. या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली असून यात चौकशी अंतिम काय गौडबंगाल समोर येणार ते बघणं औचित्याचं ठरणार आहे.
घबाड सापडलेलं आहे, काय सांगाल?
आमच्या शिवसेनेचे नेते माजी आमदार अनिल गोटे साहेब यांनी या भ्रष्टाचाराचा भंडाफोड केलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आमदार समिती या ठिकाणी आली होती. ती आमदार समिती ही फक्त पैसे गोळा करण्याकरताच येत असते, हे सगळ्यांना माहिती <clears throat> उघड गुपित आहे. आणि म्हणून अण्णांना मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी आम्ही या 102 नंबरचा रूमचा ताबा घेतला. आम्ही त्या ठिकाणी एक ठाण मांडून बसलो. आम्हाला अत्यंत गोपनीय आणि अत्यंत खात्रीपूर्वक माहिती होती की या रूममध्ये भरमसाठ पैसा हा आणून ठेवलेला आहे वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या खात्याच्या मार्फत. आणि मग आम्ही गेल्या 5 ते 6 तासापासून राज्य शासन, जिल्हा प्रशासन, अनेकांना अँटी करप्शन म्हणजे नाशिक विभाग असेल, मुंबई असेल, राज्य शासन असेल, सगळ्यांना फोन लावले की या ठिकाणी इतकी ती 2, 4, 5 कोटीची रक्कम असू शकते आणि ही रक्कम ताब्यात घेण्यासाठी आपण काहीतरी कारवाई करावी. आणि उशिरा का होईना पण पोलीस प्रशासन या ठिकाणी आले आणि आम्ही रूमची तपासणी केली. आश्चर्य असं आहे की जरी 1,84,84,000 रुपये सापडले असले तरी यापेक्षा जास्त रक्कम त्या ठिकाणी होती, कारण की त्या ठिकाणी 5 ते 7 मोठमोठ्या बॅगा ह्या रिकाम्या अवस्थेत आम्हाला सापडून आल्या, दिसून आल्या. म्हणजे त्या बॅगेतली रक्कम होती, त्यांना काहीतरी सुगावा लागला असेल आणि ती रक्कम त्यांनी लंपास केली आहे. तर या प्रकरणाचा ही खूप मोठी घटना आहे आणि याचं गांभीर्य फार मोठं आहे. अजून बरंच याच्यामध्ये आपल्याला सापडू शकतं, त्या दृष्टीने याचा तपास व्हायला पाहिजे. हा पैसा कोणत्या कोणत्या अधिकाऱ्याने आणून दिला, कशासाठी आणून दिला आणि कोणी गोळा केला, हा एक तपासाचा भाग असू शकतो. भ्रष्टाचारांना शासन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, इतकेच.
पण या समिती राज्य शासनाच्या वतीने
किशोर पाटील दिनांक 15पासून या 102 नंबरमध्ये तो वास्तव्यास होता. तो इतक्या पूर्वीपासून इथे का आला होता? उघड आहे की त्यांनी अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट केला, आमची समिती येथे आहे, जर तुम्ही पैसे नाही आणून दिले तर तुमच्यावर चौकशा लावू, हे लावू, ते लावू, असे बाई दिले असतील. आणि या लोकांनी पैशाच्या थैल्याच्या थैल्या त्या ठिकाणी अशा थैल्या होत्या, 2 लाख, 5 लाख, 10 लाख अशा थैल्या त्या ठिकाणी आणून ठेवल्या होत्या. आणि म्हणून आम्ही हे भ्रष्टाचाराचं हिमनगाचं टोक आहे, राज्यभर हे असं चालत असतं. आणि या भाजपच्या प्रशासनाला, सरकारला याची अत्यंत लाज वाटली पाहिजे. ना खाऊंगा ना खाने दूंगा असं फक्त तोंडाने गप्पा मारायच्या आणि भ्रष्टाचार मोकळा रान सोडायचं, अत्यंत निषेधार्ह, ज्याचा जितका निषेध करावा तितका थोडा आहे.
बऱ्याच रिकाम्या पिशव्या पण पडल्या असतील. काय या ठिकाणी एक गाडी होती, त्या गाडीमध्ये ते पैसे मी येण्यापूर्वी लंपास झाले. जसे आले तसे त्यांनी बिनबोभाट नेले पण. आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की मला जी अधिकृत माहिती मिळाली, काय ज्यांनी मला सांगितलं इथे पैसे आहेत तसं, त्याने सांगितलं त्यातले 80 लाख रुपये जे आहेत ते महापालिकेतनं आलेले, 50 लाख रुपये बांधकाम खात्याचे, त्यामध्ये काय RTOची रक्कम आहे, काही कलेक्टर ऑफिसची आहे. ज्या वेळेला मी अशी सगळी गोळाबेरीज केली तेव्हा माझ्या लक्षात आलं की साधारण 5 कोटी रुपये आहेत. <clears throat> याशिवाय या ठिकाणी जे 2 VIP room आहेत पलीकडे, त्याच्यामध्ये बरेच पैसे होते. ज्या वेळेला या ठिकाणी आम्ही जागा करायला सुरुवात केली त्यावेळेला ते पैसे तिथून गायब केले असं मला आत्ताच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले. <clears throat> अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी कुठलाही पंचनामा न करता CCTV हा ओपन केला होता. तर काय कारण आहे? हां, तर याचा अर्थ असा आहे की फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पैशांची देवाणघेवाण झाली. 1 कोटी 84 लाख रुपये काय कमी नाही. काय शेवटी पैसे सापडणं हे महत्त्वाचं आहे. यावरून देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचं आणि त्यांचं स्वतःचं चरित्र उघडं पडलं आहे, असं माझा स्पष्ट आरोप आहे.
नाही, आता असं आहे की
मित्र पक्षाचे जे आमदार आहेत काय अर्जुनराव खोतकर हे या समितीचे अध्यक्ष आहेत. आता वरमाय छिनाल असल्यानंतर वराळ कसं ठिकाणावर राहील हा साधा प्रश्न आहे. आणि आत्तापर्यंत आरोप सगळ्यांनी केले, पण कोणी सिद्ध नाही केले. मी सिद्ध करून दाखवले. बरं, अजून काय?